हा सुगंध मोगऱ्याचा.
झाली ग सोनेरी पहाट, झाली ग सोनेरी पहाट.
त्या राधेन लय दिवसान मारी हाक या मावशीला, राधा हे तरणी ताठी, राधा हे तरणी ताठी, आले मी साठीला. ए, हे, हे. त्या राधेन लय दिवसान, त्या राधेन लय दिवसान मारी हाक या मावशीला, राधा
हे तरणी ताठी आले मी साथीला, राधा हे तरणी ताठी आले मी साथीला. ए, ए, हे.
नऊवारी नेसून आले मी नटून, माझा शृंगार पाहून गेली राधा ही लाजून.
माझा शिणगार पाहून गेली राधा ही लाजून, माझा शिणगार पाहून गेली राधा ही लाजून.
नऊवारी नेसून अहो आले मी नटून, माझा शृंगार पाहून गेली राधा ही लाजून.
माझा शिणगार पाहून गेली राधा ही लाजून, माझा शिणगार पाहून गेली राधा ही लाजून.
म्हातारी असून दिसते शोभून, मी म्हातारी असून दिसते शोभून, येते येते मी संगतीला.
राधा हे तरणी ताठी आले मी साथीला, राधा हे तरणी ताठी आले मी साथीला. ए, ए, हे.
त्या अंधारा, रिमझिम पाऊस धारा, अष्टमीच्या त्या अंधारा, बंदीशाळेला मी जन्मलो कंसाच्या संहारा. जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो त्या यमुनेच्या काठी. जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो त्या यमुनेच्या काठी. ए! हो, रिमझिम पाऊस धारा, अष्टमीच्या त्या अंधारा. रिमझिम पाऊस धारा, अष्टमीच्या त्या अंधारा. बंदीशाळेला मी जन्मलो कंसाच्या संहारा.
जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो त्या यमुनेच्या काठी.
हो,
जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो त्या यमुनेच्या काठी.
हो, गर्व हा झाला कंस माजला, भयंकर त्याने त्रास हो दिला.
भयंकर त्याने त्रास हो दिला, भयंकर त्याने त्रास हो दिला.
सारे ऋषी मुनी तपोभंग झाले, शरण जी गेले देवा हरीला.
शरण ते गेले देवा हरीला, शरण ते गेले देवा हरीला.
कुंजवनात अवतार धरिला भक्त रक्षणासाठी.
जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो त्या यमुनेच्या काठी. हो, जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो त्या यमुनेच्या काठी.
ज्यावेळी भूमीवरती अनर्थ वाढला त्यावेळी मी देवांना सांगितले, देव हो, तुम्ही घाबरू नका, मी यादव गोकुलात जन्म घेऊन दुष्टांचा संहार करेन. त्याच वेळी यम, वायू, इंद्र व अश्विनी कुमार पांडव झाली, देवकी भीमकी झाली. ज्यावेळी बलिभद्र शेषाने संघर्ष केला तोच मी आठवता धारण केला. बोला पुंडलिका वरदे.
हरी विठ्ठल.
पण हो, माझ्या संगे सवंगडी अजून आले कसे नाही? प्रथम त्यांनाच हाक मारून पाहतो. अरे रे पेंद्या, अरे रे सुदामा,
आलो देवा आलो.
अरे तू कुठे होतास? कृष्णदेवा, आम्हाला एक एक बोलवण्याचं कारण तरी कोणतं?
अरे पेंद्या, अरे सुदामा, 16 शस्त्र 360 गोपिकांचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करणे ही कामगिरी तुमच्या सोबत आहे.
काही हरकत नाही,
येतोच मी.
ये तू.
अरे पेंद्या,
अरे सुदामा,
कृष्णदेवाने काय सांगितलंय?
कृष्णदेवाने सांगितलेलं तुला ऐकलंच नाही?
नाही.
कान फुटलं की काय?
हो, एक कान पण गेले.
काय मेला, अरे केस किती वाढले तुझे, कानावर येत आहे, कसं ऐकायला येणार तुला?
काय काय सांगितलं?
बरं ते राहू दे, ते सांगतो मी. बरं आपण आता काय करूया माहितीये काय?
काय करूया?
आपण खेळूया इथे की आधी बोबड्याला हाक मारूया?
नको खेळूया, बोबड्याला हाक मारूया.
बरं बोबड्याला हाक मारतो. हा, तू मारतेस की मी मारू?
नाही ना, तू मार, तू मार.
मारतो. हा, काय म्हणू त्याला?
बोबड्या.
बोबड्या म्हणू. अरे बोबड्या रे बोबड्या, अरे कुठे आहेस?
अरे काय रे काय? अरे मी नदीवर आहे.
नदीवर काय करतोय?
आलो आता.
असाच म्हणजे तरी पण
काय नाही, असाच आलो.
काय धुतोस की?
अरे तो हात कधी माझी पडा.
अरे बाबा ये लवकर, तर धुवायचं नंतर बघू, आम्ही धुतो इथे. ये तू.
अरे तो कुठं आहे?
अरे आम्ही गोकुळात आहोत, गवळणी गाई गुरं चरवतोय बघ.
आलो आलो बा, मी आलो. आले आलो ली आली हिताना, कथा येऊ गल्या कुंजवना. आले आलो ली आली
हिताना कथा येऊ गल्या कुंद्यावना.
मी बोलतो जरी बोबडा नाही कुणा संग झगडा. मी बोलतो जरी बोबडा नाही कुणा संग झगडा.
आले आलोली आली हिताना, कथा येऊ गल्या कुंजवना. आले आलोली आली हिताना, कथा येऊ गल्या कुंजवना. हा.
मी बोलतो जरी बोबडा नाही कुणा संग झगडा. मी बोलतो जरी बोबडा नाही कुणा संग झगडा.
देवा आमचा हायती हाली, तो वाजवी तो बाजली.
तो वाजवी तो वाजली, तो वाजवी तो वाजली.
तुम्ही हाक कट्या मालली, मिलानाची वाट धरली. तुम्ही हाक कट्या मालली, मिलानाची वाट धरली.
तुम्ही हाक कट्या मारली, मिलानाची वाट धरली. तुम्ही हाक कट्या मारली, मिलानाची वाट धरली.
काय चार हाडा ती मोडून जायची आहे चर्चा करून. हा? काय मोठा मुलाट जरा, आम्ही तुला हाक मारणार हा.
अरे काय रे? हा.
तेव्हा तू होतास कुठे रे?
अरे तात्या आलीत.
खालच्या आडीत होतास म्हणजे नदीच्या कडेला?
आलीत हा. नदीच्या तलेला.
काय म्हणतोस? काय काय करीत होतास रे तिकडं?
अरे हलवलं हलवीत होतो.
आई गुरं चरवीत होतास म्हणजे आईला घेऊन इकडं?
काय काय बोला?
आई गुरं चरवीत होती, मी सोबत होतो असं म्हणायचंय त्याला.
अरे गाई गुळ.
गाय गाई गुरं होय, सांगायचं कधी?
हा. हा आता ना.
हा असं म्हणजे काय
ए पेंद्या, ते राहू दे.
हा.
झालं
अरे कृष्णा देवाने काम करी सांगितलं सांग.
ती सांगतो.
हा. काय
हा सांगतो. काय
काम केली? हा हा हा.
सांगतो जरा ऐकून घे, ऐकून घे. एवढा त्या काट्या कुट्यात ना राणा वनात ना इथपर्यंत आला, जमलाच नाही.
अरे हमलो हमलो.
काय झालं? काय म्हणतो हा?
अगलो.
काय?
ऐ त्या. अरे हमलो हमलोय.
अरे अरे मी तोच प्रश्न विचारला होता, नदीवर काय करतोयस म्हणून. का हाच बोलतोय हगलो? अरे काय माणूस आहे हा?
अरे मी हमलोय आता म्हणतो आहे.
असं असं म्हणतोय होय.
हा हा.
हा हा हा, दमलोय दमलोय असं म्हणायचं आहे त्याला. आणि हा कोण?
हा माझा गोत्या
तुझा गोट्या.
कथा आहे बघ.
अरे त्याचा लय मोठा.
हाय. कथा आहे बघ. आणि मी कथा हाय बघ.
अरे तुला काय झालं सुकायला? हा कसा तू कसा?
आणि ह्यानं गायचं दूध लय हिला.
सांगतोस काय
हाय तर दूध हाय विधान.
असं म्हणतोस?
हा आवाज हा हा
बरं तुला मी सांगतो हा, देव पप्पानी का नव कृष्ण देवान आम्हाला कामगिरी सांगितली ती सांगतो आधी.
सांग. हा सांग.
हा बरं, कृष्णदेवान काय सांगितलं ना माहितीये काय?
हा अरे आता सांगितले हवं मला खाता माय खातल.
तुला सांगतोय ऐक.
हा मला हा हा हा
हा अरे त्या गोकुलच्या गवळणी
गोकुळ त्या गवलनी
थाट माट करून, अरे ताट नव रे, शृंगार शृंगार त्या मथुरीच्या बाजारी चालल्यात बघ.
ताट करून, हा शृंगार करून मुतली त्या बाजारी.
अरे मथुरीच्या नव, मथुरेच्या मथुरेच्या काय म्हणतोस काय?
अरे पेंद्या, ए त्या गावला नाही आपण लपू इथं.
चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया, भर भर चालू चला मथुरा ग गाठूया. चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया, भर भर चालू चला मथुरा ग गाठूया. चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया,
भर भर चालू चला मथुरा ग गाठूया.
चला चला डोईवर
माठ घेऊन
ग जाऊया,
भर भर चालू
चला मथुरा ग गाठूया. चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया, भर भर चालू चला मथुरा ग गाठूया. चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया, भर भर चालू चला मथुरा ग गाठूया.
चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया, भर भर चालू चला मथुरा ग गाठूया. चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया, भर भर चालू चला मथुरा ग गाठूया. कोणी घ्या ग दही दूध, कोणी घ्या ग तूप लोणी,
कोणी घ्या ग दूध लोणी, कोणी घ्या ग तूप लोणी,
कोणी घ्या ग दही दूध, कोणी घ्या ग तूप लोणी,
कोणी घ्या ग दही दूध, कोणी घ्या ग तूप लोणी.
रवितला आला माथ्यावरती मागे टाकूया, भर चालू चला मथुरा ग गाठूया.
चला चला डोईवर माठ घेऊन ग जाऊया, भर भर चालू चला मथुरा ग गाठूया.
अरे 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 या होन गलवानी
गवळणी काय?
गवलानी.
अरे त्या गवळणी गवळणी गोकुळच्या पोरी मथुरे बाजारी चाललेत बघ.
हा गवलानी गोकुलच्या होली चालले आहेत.
त्यांना आपण पिंपळाच्या पारी अटक करायचंय बघ.
आता कलाय त्या.
हा बांधून ठेवायच्या ना या, असं ठेवायच्या, बसून बसून काहीतरी युक्ती करून त्याला बसवायचं, काहीतरी करायचं.
हा आता कलू.
हा बरं त्याच्यात ना एक शानी जाणती आहे बघ, म्हातारी म्हातारी.
हा हो तावती.
हा ती ती तावशी का मावशी ती मला माहिती नाही, पण हा तिला जाण विचार, तुम्ही आले या कुठून, कुठं कुठं असं विचार.
तावती. हा हा तिला काय इथलं जाणार कुठं? आता इथलं आता म्हणतो.
हो असं मग म्हणतोच म्हणजे काय विचार लवकर.
हा मावती हे मावती मावती
काय रे पेंद्या?
तुम्ही आलेल्या होतून
आम्ही आलेल्या कुठून?
जाणार कुठं?
आम्ही आलेल्या गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
अरे मथुरे गोकुळात आला, मथुरेला जाणार.
हा त्या काय म्हणाल्या? मथुरेला जाणार म्हणाल्या.
हा हा
अरे त्यांना सांग मथुरेचा रस्ता बंद आहे.
बंद आहे, मथुरेचा रस्ता बंद आहे. चावते तू इथं थांब थांब थांब.
का मी टाम?
हा
अरे मेल्या, तू असशील टाम, तुझं पुरं खानदान टाम असेल. मला म्हणतोस टाम?
म्हणजे ही म्हणते काय आम्हाला स्टाफ?
अरे मेल्या, तुझी ऐशी की तैशी.
मला वाटलं माझ्या पण बसती की काय.
अगं पोरीनो, चला बाजाराला. चला का?
अरे बाबड्या, अरे झालं तरी काय तुला?
अरे ह्याला काय झालं?
झालं काय रे?
झालं?
अगं मावशी, आमच्या संगोड्याला तू काय केलं?
तुमच्या सौंदर्याला काय केलं?
त्याचं काय झालं तर बघ.
अरे मी होता आहे.
काय म्हणजे आयशीच्या होवागड आहे.
अरे अकलं जर चाललं तर मागलं, अकलं जर चाललं चाललं.
काय अकल अकलच?
अरे वरचं खाली दिसताय,
अरे होय,
अरे खालचं वर दिसताय.
अरे होय,
अरे आता कसं झालं?
असं कसं झालं? हा खाली चमकतात वर चमकतात.
अरे होमी होन
हा आम्ही कोण तुम्ही ओळखलंच नाही आम्हाला.
नाही माहितीचा घोळ.
तुझ्या आईशी
आता काय करू, आता काय करू?
अरे
मावशे, कृष्णा थांब थांब, तुझ्या दादाला
इसको क्या हुआ? इसको मर गया.
चला का पोरीनो.
ए जाऊ दे त्या, आपण ह्याची बॉडी नेऊया मागे. चल. हा काय या जगण्यातला दिसत नाही आहे. ए, ए, ए.
त्यांना सुद्धा मला सांगितलेली कामगिरी अजून पार पाडले दिसत नाही.
म्हणजे काना, त्या पेंद्या आणि सुदामांना आपणच पाठवलं होतं आमचा साऱ्यांचा मार्ग अडवण्यासाठी.
हा, कशाला? हो ग राधे.
चरण पकडूया. चला तर पोरीनो, या माझ्या पाठीवर. कृष्णदेवा.
कोबी सोबत फोटो पण काढला लहान मुलीसोबत. त्याला ओळखते. माझे पप्पा ओळखतात. आला आणि पैसे दिले त्याला स्टेजवर जाऊन.
ते लोक काय करतात?
अगं राधे थांब.